श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025, वार रविवार. तर आज आपण आजच्या दिवसाचं राशी भविष्य बघणार आहोत. तर स्वामींच्या कृपेने आज तुमचा दिवस कसं जाईल हे आपण बघणार आहोत. तर आजचा दिवस हा श्री स्वामी समर्थांच्या कृपेने शांत, स्थिर आणि यशदायी आहे. ज्या गोष्टीत अडथळे होते तो हलक्या हलक्या दूर होतात असं दिसतील. मनात श्रद्धा ठेवून ओम श्री स्वामी समर्थ हा जप केला तर दिवस अधिक प्रसन्न जाईल. कामात प्रगती, कुटुंबात आनंद आणि आरोग्यात सुधारणा असा आजचा दिवस आहे. तर जप करा मित्रांनो, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही करा आज. तर आज आपण बघणार आहोत आजचं राशी भविष्य काय आहे. आपण मेष रास ते मीन रास या पूर्ण 12 राशींचं डेली आपण हे बघतो, राशी भविष्य बघतो, काय राशी भविष्य आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आजचं राशी भविष्य काय आहे. तर तुम्ही हा नक्कीच व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला राशीबद्दल, तुमच्या आजचा दिवस कसा जाईल, तुमच्या करिअर बद्दल असेल, तुमच्या आरोग्याबद्दल असेल, तर आज आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. चला तर मग बघूया आजचं राशी भविष्य काय आहे. पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीसाठी आजचा दिवस हा प्रयत्नांना फळ मिळणारा दिवस आहे. मन प्रसन्न राहील. स्वामी म्हणतात धीर धरा, मार्ग सापडेल. आजचा करिअर बद्दल आहे, अडकलेला प्रश्न सुटेल, वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. स्थिरता, लहान फायदे होऊ शकते तुम्हाला खर्चामध्ये. तुमचं आरोग्य थोडासा नॉर्मल थकवा जाणवेल, पण त्यासाठी तुम्हाला आराम करायचा आहे. प्रेम, पार्टनरकडून प्रेम आणि सपोर्ट मिळेल. आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 3. त्यानंतर वृषभ रास. वृषभसाठी आजचा दिवस आहे घरगुती शांत आणि प्रगतीचा दिवस असा आजचा आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेव, कृपा अनुभवशील. करिअर, टीम वर्क उत्तम असेल, थोडासा खर्च वाढतील पण नियंत्रित राहील. तुमचं आरोग्य, डोळ्यांची थोडीशी काळजी घ्यावी लागेल. हेल्थ, डोळ्यांची काळजी. लव, छोटासा वाद संभव होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला शांत राहावं लागेल. तुमच्यासाठी आजचा रंग आहे हिरवा आणि आजचा शुभ अंक आहे 6. त्यानंतर आहे पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी आजचा दिवस स्थिर आणि महत्वाचे निर्णय घ्यावे लागतील.
त्यासाठी तुमचा जो आजचा निर्णय आहे तो शक्यतो करून तुम्ही आजचा निर्णय घेण्याचा टाळा. स्वामी काय म्हणतात तर विचार शुद्ध ठेव, फल चांगले मिळेल. तुला पॉझिटिव्ह राहायचंय आज, त्यासाठी तू जर पॉझिटिव्ह राहून निर्णय घेतला तर तुला त्याचं नक्कीच फळ भेटेल. तुमच्या करिअर बद्दल आहे आजचा विचारपूर्वक निर्णय आवश्यक. फायनान्स बचत वाढेल. तुमच्या आरोग्याबद्दल, आरोग्य आहे आजचं, तणाव कमी करण्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थांचा जप करावा लागेल. प्रेम, नवीन ओळख आणि चांगला संवाद होऊ शकतं. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 5. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी आजचा दिवस कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील तुमच्या. स्वामी म्हणतात कुटुंबात सुख शांती राहो. करिअर मदत मिळेल. हेल्थ पोटदुखी हलके थोडे खा. तुमचा हेल्थ आहे आजचं, हेल्थ आहे पोटदुखी थोडंसं हलकं खावं लागेल. प्रेम कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल तुमचा. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 4. पुढची रास आहे सिंह रास. सिंहासाठी आजचा दिवस तुमचा यश आणि सकारात्मकतेने भरलेला आहे. स्वामींचा संदेश काय आहे तुमच्यासाठी? कार्यसिद्धी आज निश्चिती. करिअर कामात चमकाल. फायनान्स मध्ये काय इन्कम तुम्हाला वाढीचे संकेत आहे. आरोग्य ऊर्जावान. प्रेम प्रेमात गोडवा. आजचा शुभ रंग आहे तुमच्यासाठी सुवर्ण आणि शुभ अंक आहे 1. त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी आजचा दिवस थोडासा ताण पण काम होतील. स्वामी काय म्हणतात? तणाव दूर करणारे माझे नामस्मरण करा. फायनान्स जुनी रोकड मिळेल. तुमचं आरोग्य थोडंसं डोकेदुखी जाणवू शकते. प्रेम पार्टनर सपोर्टिव्ह आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग निळा आणि शुभ अंक आहे 7. पुढची रास आहे तुळ रास. आजचा दिवस तुमच्यासाठी संधी आणि स्थिरतेचा आहे. स्वामी म्हणतात तुला यशस्वी करण्यासाठी मी आहे. करिअर नवीन संधी वाढेल. हेल्थ आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्वचेची थोडीशी काळजी घ्यावी लागेल. प्रेम प्रेमात शांतता. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 9. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस थोडासा समस्या जाणवणार आहे. समस्या दूर होण्याचा आहे. स्वामी म्हणतात धैर्य ठेव, विजय तुझाच आहे. करिअर कठीण काम सुटेल. फायनान्स योग्य व्यवस्था करा. आरोग्य जुन्या त्रासात आराम. प्रेम नाते जुळून येतील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे 2. धनुरास. धनुराशीसाठी आजचा दिवस आयडियल यश आहे. स्वामी म्हणतात नवा मार्ग आज दिसेल. करिअर प्लॅन मंजूर. फायनान्स आर्थिक वाढ. हेल्थ आरोग्य उत्साह वाढलेला आहे. प्रेम जोडीदारासोबत चांगला मूड. आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 8.
पुढची रास आहे मकर रास. मकर राशीसाठी आजचा दिवस एकदम उत्पादनशील आणि शिस्तीचा आहे. स्वामी काय म्हणतात? शिस्त पाळ, यश जवळच आहे. फायनान्स, खर्च नियंत्रित. आरोग्य, सर्दी खोकला संभव. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे तपकिरी आणि शुभ अंक आहे 4. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी आजचा दिवस सहाय्य आणि प्रगती मिळणारा आहे. स्वामी काय म्हणतात? तुला योग्य साथ मिळेल. करिअर, टीम सोबत चांगले काम होईल. फायनान्स, स्थिरता आणि प्रगती नक्कीच आहे आज. आरोग्याबद्दल आहे थोडासा कफ आणि सर्दी. रिलेशनशिप गोड. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 1. शेवटचीच म्हणजेच मीन रास. मीन राशीसाठी आजचा दिवस शांत आणि स्थिरतेचा आहे. स्वामींचा संदेश काय आहे तुमच्यासाठी? मन शांत ठेव, सर्व उत्तम होईल. इन्कम वाढेल. हेल्थ, आरोग्य, योग्य योगाने फायदा. तुम्ही जर आज जर योग केला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रेम सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हनेस आहे. आजचा तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 7. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.